चैन स्नॅचिंग प्रकरणातील तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून चार गुन्ह्यांची उकल झाली असून 81 ग्राम सोने हस्तगत करण्यात आले. सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुऱ्हाडे, राहुल अनिल कुऱ्हाडे, सचिन मधुकर कुऱ्हाडे अशी आरोपींची नावे आहेत. सुवर्णा श्याम मिसाळ या रस्त्याने पायी घरी जाताना दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या गळ्यातील 1.5 लाख रुपयांचे मंगळसूत्र ओढून नेले होते. याबाबत लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चैन स्नॅचिंगच्या घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हेचे पथक नेमून चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अंमलदार दत्तात्रय हेंगडे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संदीप पवार, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, भीमराज खरसे, फुरकान शेख, अमृत आढाव आणि मेघराज कोल्हे आदींचे पथक नेमून कार्यवाही सुरू केली. पोलीस तपास करत असताना मोटरसायकलवरील इसमांपैकी एक संशयित इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम उर्फ शीतल उर्फ गणेश भानुदास कुऱ्हाडे असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्यावर अहमदनगर आणि नाशिक गुन्ह्यात खुनाचा प्रयत्न, विनयभंग, दरोडा, घरफोडी, चोरी आणि इतर कलमान्वये एकूण 23 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पथकाने त्याला चितळी येथे जात ताब्यात घेतले. त्याने त्याच्या साथीदारासह गुन्हा केल्याची कबुली केली. पोलिसांनी त्याच्याकडून 81 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आले.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकून दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचा साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघं आरोपितांनी एकूण अशा प्रकारचे चार गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे दोन, शिर्डी पोलीस स्टेशनचा एक आणि राहता पोलीस स्टेशनचा एक असे एकूण चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण 81 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.